नमस्तस्य नमस्ते नमस्ते नमो नमः. नमस्कार मंडळी, आजच्या या चांगल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कवडीची संपूर्ण माहिती देणार आहे. आजकाल प्रत्येकाच्या देवघरात किंवा तिजोरीमध्ये कवडी ठेवली जाते. बरेच लोक तिची पूजा करतात, कारण कवडीला लक्ष्मीचा प्रताप मानला जातो. म्हणूनच कवडी घरात ठेवणे शुभ मानले जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कवडीचे प्रकार सांगणार आहे. समस्यावर तिसऱ्या नियमाप्रमाणे आपण कोणते उपाय करू शकतो, लक्ष्मी, धन, शक्ती याबद्दल पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मंडळी, कवडीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. समुद्रातून उत्पन्न झालेल्या अनेक वस्तूंचा संबंध लक्ष्मीशी आहे. जसा लक्ष्मीचा हार, दागिने, पूजा करताना या वस्तूंचा उपयोग केला जातो, तसं श्रीहरी विष्णू आणि बालकृष्णाला स्नान घातलं जातं आणि शंकराला सुद्धा. तसंच लक्ष्मीच्या शेजारी शंखाची स्थापना केली जाते. दक्षिणावर्ती शंख सुद्धा शुभ मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शंख आणि पूजा विषयी माहिती देणार आहे. अनेक उपाय, शृंगार आणि कथामध्ये कवड्यांचा उल्लेख येतो, म्हणून हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. पहिला प्रकार mahalaxmi kaudi. पांढऱ्या रंगावर ठिपके असतात, तिला mahalaxmi kaudi म्हणतात. दुसरा प्रकार अंबिका बर्ड कवडी. पूर्ण पांढऱ्या रंगाची असते, तिला अंबिका बर्ड कवडी म्हणतात. तिसरा प्रकार येडेश्वरी कवडी. राखाडी किंवा हलक्या पिवळसर रंगाची असते, त्यावर छोटासा डाग असतो, तिला येडेश्वरी कवडी म्हणतात. ज्या कवडीवर कोणताही ठिपका नसतो तिला मणी कवडी म्हणतात. ही कवडी यल्लम्मा देवी आणि आराधी समाजाच्या पूजेत वापरतात. देवीच्या शृंगारात सुद्धा कवडीचा वापर केला जातो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या ताम्रपटात सुद्धा कवडीचा उल्लेख आढळतो. आता मी तुम्हाला सांगते की कवडी इतकी महत्त्वाची का आहे. एक कथा आहे, शिव पार्वती आणि आदिमाया जगदंबा सोबत नारदमुनी आले आणि त्यांनी देवीला प्रश्न विचारला, माता, या कवडीमध्ये काय आहे की तुम्हाला ती इतकी आवडते? तेव्हा महादेवांनी एक कवडी नारदाच्या हातावर ठेवली आणि दुसऱ्या बाजूला धन ठेवले. देवराज इंद्र, चंद्रदेव सगळे हसले की एवढी छोटी कवडी, धनाशी तिची तुलना कशी? मग कुबेराने तराजूत एका बाजूला कवडी ठेवली आणि दुसऱ्या बाजूला धन ठेवले, पण तराजू काहीच हलला नाही. कितीही धन ठेवलं तरी कवडीच वजन जास्त होतं. देवांनी क्षमा मागितली. इंद्राने मुकुट ठेवला तरी वजन कमी पडत होतं. मग सगळ्यांनी देवीची क्षमा मागितली.
यानंतर इंद्राणी, चंद्रदेव यांनी तुळजापूरमध्ये कल्लोळ तीर्थ तयार केलं. ब्रह्मदेवाने पृथ्वीवरील सर्व तीर्थ एकत्र करून कल्लोळ तीर्थ तयार केले. त्या दिवसापासून कवडीला अपार महत्त्व मिळाले. आता मी तुम्हाला अनुभवातून सिद्ध झालेले उपाय सांगते. समस्या असेल तर कवडीचे हे उपाय करू शकता. 3 ठिपक्यांच्या कवड्या लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा लॉकरमध्ये ठेवा. धन लाभासाठी हा उपाय केला जातो. पांढरी कवडी पूजाघरात ठेवा, यामुळे कामात यश मिळते. मोठ्या मुलाखतीस किंवा महत्त्वाच्या कामाला जाताना विषम संख्येत कवड्या 3, 5, 7 जवळ ठेवा. दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तांदुळावर आणि चंदन लावून कवड्यांची स्थापना करा, यामुळे प्रगती होते. लहान मुलांना नजर लागू नये म्हणून पांढरी कवडी काळ्या दोयात बांधा. 18 कवड्या लक्ष्मी पूजनात ठेवा, माता लक्ष्मी कृपा करते, गरिबी दूर होते. पती पत्नीमध्ये सतत भांडण होत असेल तर कवडीचा उपाय करा, संसार सुधारतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा किल्ल्यांवर कवडी ठेवली जायची, कारण ती समुद्रातून आलेली रत्न मानली जाते. पेशवाई काळात सुद्धा कवडीला महत्त्व होते, शृंगारात ती वापरली जायची. म्हणून लक्ष्मीला कवडी प्रिय आहे. जर तुम्हाला कवडी सापडली तर ती अशुभ नाही, ती भाग्याची गोष्ट आहे. तुम्ही ती देवघरात ठेवू शकता, तिची स्थापना करू शकता. माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा ठेवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.